लोकसभा निवडणुकीचा निकाल 4 जून रोजी लागणार आहे. मात्र यामध्ये आता madha लोकसभा मतदारसंघातली चिंता अधिक वाढलेली आहे. अनेक ठिकाणी पैजा लागलेल्या आहेत. एका व्यक्तीनं 11 बुलेटची पैज लावलेली आहे, तर दुसऱ्या व्यक्तीनं थार गाडीची पैज लावलेली आहे. आणखी एका व्यक्तीनं 50,000ची शर्यत लावलेली आहे, तर आणखी एका व्यक्तीनं बुलेट गाडीची शर्यत लावलेली आहे. आता हे खरं तर हे सर्वसामान्य माणसाच्या ह्या प्रतिक्रिया याच्यातून दिसून येतात. madha लोकसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीचं चुकलं आहे काय, आपण आज बघणार आहोत. भारतीय जनता पार्टीचे जे उमेदवार होते रणजित नाईक nimbalkar यांनी गेल्या 5 वर्षामध्ये लोकसंपर्क न ठेवल्यामुळे त्यांच्याबद्दल प्रचंड नाराजी होती. त्यातच भारतीय जनता पार्टीच्याबद्दलची असणारी नाराजी अधिक भर पडली आणि मग इथं सगळं गणित बिघडलं. भारतीय जनता पार्टीमध्ये असणारी धुसफूस खूप दिवसापासून चालू होती. याच्यामध्ये जे आहे त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त धुसफूस होती ते mohite patil यांची. mohite patil यांनी भारतीय जनता पार्टीमधून तिकीट मागितलेलं होतं, मात्र हे तिकीट नाकारल्यामुळं पुन्हा mohite patil घराण्यातून धैर्यशील mohite patil यांना राष्ट्रवादीच्या तिकिटावर उभा करण्यात भाग पाडलं. आणि याच्यासाठी पाठीमागं जो बॅकबोन आहे ते ट्रम्प कार्ड आहे ते रामराजे नाईक निंबाळकराचं. रामराजे नाईक nimbalkar हे फलटणचे खासदार रणजित नाईक nimbalkar यांचे प्रतिस्पर्धी असे समजले जातात आणि गेल्याही निवडणुकीमध्ये त्यांनी त्यांच्या विरोधातच काम केलं होतं. मात्र यावेळेला ते भारतीय जनता पार्टीचं काम करतील की काय असे लोकांमध्ये चर्चा होती, कारण अजितदादा पवार यांचा गट भाजपच्या सोबत आहे आणि भाजपसोबत असल्यामुळं भाजपच्या बरोबर असणारे जे सहयोगी पक्ष आहेत ते त्यांचं काम करतील असं वाटत होतं. मात्र घडलं मात्र इथं वेगळंच. रामराजे नाईक nimbalkar हे अजितदादा पवार गटाचे समर्थक आहेत, मात्र पहिल्यापासूनच त्यांनी रणजित नाईक nimbalkar यांच्या उमेदवारीला विरोध केलेला होता. ही गोष्ट लक्षात घेऊन यावेळेला उमेदवारी बदलणं गरजेचं होतं. मात्र तरी असताना भारतीय जनता पार्टीनं आपला ठेका कायम ठेवला आणि रणजित नाईक nimbalkar यांना पुन्हा एकदा खासदारकीचं तिकीट दिलं. आणि हे तिकीट देत असताना स्थानिक आमदार जे होते त्यांचा विचार केला गेला. स्थानिक आमदारामध्ये मानचे जयकुमार गोरे, त्याचबरोबर शहाजीबापू पाटील सांगोल्याचे, बबनदादा शिंदे माढ्याचे, संजय मामा शिंदे करमाळ्याचे अशा या आमदारांना बरोबर घेऊन विचारविनिमय केला आणि भारतीय जनता पार्टीला असं वाटलं की आपला उमेदवार सहज निवडून येऊ शकतो. यामध्ये विरोध होता तो फक्त mohite patil घराण्याचा. मोहिते पाटलांनी केलेला विरोध लक्षात घेऊन भारतीय जनता पार्टीनं पुन्हा एकदा विचार करावा आणि तिकीट बदलावं अशी अनेकांची मागणी होती. यामध्ये तिकीट मागणीमध्ये अग्रेसर असणारे राष्ट्रवादी काँग्रेसचे पूर्वीचे जे कार्यकर्ते आहेत त्याच्यामध्ये अभयसिंह जगताप हे महत्त्वाचे होते. अभयसिंह जगताप यांनी madha मतदारसंघामध्ये अनेक उपक्रम राबवले. महिलांसाठी साड्या वाटपाचा कार्यक्रम, तरुणांसाठी क्रिकेटचे सामने अशा विविध माध्यमातून येणाऱ्या भविष्यकाळातल्या निवडणुकीला खासदारकीचे उमेदवार आपणच आहे असं त्यांनी स्वतःला प्रेझेंट केलेलं होतं. जरी हे केलं असलं तरी माननीय sharad pawar यांनी नुकताच नवीन डाव टाकला आणि sharad पवारांची खेळी कुणाच्याही लक्षात आली नाही. या मतदारसंघामध्ये कुणाला तिकीट द्यायचं याबद्दल शेवटपर्यंत त्यांनी गुपित पाळलेलं होतं. माननीय sharad pawar साहेबांनी महादेव जानकर, राष्ट्रीय समाज पार्टीचे संस्थापक अध्यक्ष, यांना तिकीट देण्याचं कबूल केलेलं आहे अशी चर्चा होती. मात्र ही चर्चा बंद खोलीत झालेली होती, त्यामुळं आपल्याला या चर्चेबद्दल काही सांगता येत नाही. मात्र माननीय महादेव जानकर हे sharad pawar यांच्या सोबतीनं राष्ट्रीय समाज पार्टीमधून निवडणूक लढवतील अशी लोकांची अपेक्षा होती. मात्र ही पण अपेक्षा फोल ठरली आणि भारतीय जनता पार्टीनं डाव टाकला आणि महादेव जानकर यांना परभणीमधून उमेदवारी दिली. आणि इथं मोठा गेम झाला की भारतीय जनता पार्टीनं खासदार रणजित नाईक nimbalkar यांचा प्रतिस्पर्धीच काढून घेतला आणि यामुळं एकतर्फी निवडणूक होईल असं वाटत होतं. मात्र झालं उलटं. यामध्ये काय झालं तर mohite patil यांच्याकडून धैर्यशील mohite patil यांना शरदचंद्र पवार साहेबांनी तिकीट दिलं आणि मग इथं सगळं पारडं पालटलं आणि इथं सगळा गेम चेंज झालेला आहे. आणि मग त्यांना साथ दिली ती रामराजे नाईक nimbalkar यांनी. रामराजे नाईक nimbalkar हे पट्टीचे खेळाडू आहेत, बोलतात एक आणि करतात एक. तसं पाहिलं तर अतिशय हुशार आणि सावध भूमिका घेणारे रामराजे नाईक nimbalkar यांनी यावेळेला देखील सावध भूमिका घेतली. जरी अजित पवारांच्या गटात असले तरी काम मात्र त्यांनी त्यांच्या समर्थकांनी तुतारीचंच केलं असा ग्राउंड रिपोर्ट आलेला आहे. आता आपण पाहतो की धैर्यशील मोहिते पाटलांना संधी किती आहे, तर लोकांच्या म्हणण्यामधून, लोकांच्या सांगण्यामधून धैर्यशील mohite patil यांना विजयाची अधिकाधिक संधी आहे अशी तर चर्चा आहे.
मग आता काय घडलंय, तर असं घडताना आपल्याला या गोष्टींचा विचार पण केला पाहिजे की कुठं कुठं काय घडलं असेल. तर madha मतदारसंघामध्ये बबनदादा शिंदे यांनी अतिशय चांगलं काम केले असा रिपोर्ट आहे, मात्र जनता त्यांच्यासोबत नव्हती असा पण रिपोर्ट आहे. आता करमाळ्यामध्ये अनेक दिग्गज आहेत, त्याच्यामध्ये आहेत जे <clears throat> Shinde गटाचे महेश चिवटे आहेत, परत भाजपचे गणेश चिवटे आहेत, त्यानंतर संजय मामा शिंदे आहेत. आता संजय मामा शिंदे तर हे आमदारच आहेत, मात्र हे सगळे एकत्र असतानासुद्धा मग करमाळ्यामध्ये काय होणार, तर करमाळ्यामध्ये नेते एका बाजूला आणि जनता एका बाजूला असं गणित दिसून येत आहे. जनतेतल्या काही प्रतिक्रिया जेव्हा आम्ही घेतल्या तेव्हा सांगितलं गेलं की आम्ही काही झालं तर या निवडणुकीला मात्र धैर्यशील मोहिते पाटलांच्या सोबत जाणार. ही सर्वसामान्य माणसांची प्रतिक्रिया. आता पुढे काय झालं, पुढचा जो गट येतो त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा बालेकिल्ला जो आहे मोहिते पाटलांचा तो आहे माळशिरस. माळशिरस तालुक्याने मागच्या वेळेला 1 लाखापेक्षा जादा लीड भाजपच्या उमेदवाराला दिलेलं होतं. आता यावेळेला ते स्वतःच उभं राहिलेत. स्वतः उभं राहिल्यामुळं अधिक जोमानं ते काम करतायत आणि त्यामुळं की काय तिथल्या लोकांची अधिक पसंती त्यांना आहे. तिथं जर समजा 80,000पेक्षा जास्त लीड घेतलं तर हे लीड फिटणं कुठल्याही मतदारसंघामध्ये अशक्य आहे अशी चर्चा आहे. आता तिथं पण काय झालं की तिथं देवेंद्र फडणवीसांची सभा झाली, स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा झाली, अशा मोठ्या दिग्गजांच्या सभा या माळशिरस मतदारसंघामध्ये झाल्या. मात्र तरी पण जनतेचा कौल हा काही वेगळाच आहे असं दिसून येतं आहे. पण या सभेला पाहिलेली गर्दी पाहता जनता कुणाबरोबर जाणार हे वातावरण संदिग्ध होतं. पहिल्या फेजमध्ये, दुसऱ्या फेजमध्ये धैर्यशील mohite patil यांच्या बाजूनं कल दिसत होता. दरम्यानच्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीनं पॅचअप करण्याचा प्रयत्न केला, अनेक दिग्गजांना बरोबर घेऊन फिरवलं आणि त्याच्यामुळं की काय त्यांना पुन्हा एकदा संधी निर्माण झालेली होती. आता तिकडचा जो मतदारसंघ आहे सांगोला मतदारसंघ, इथं काय झालं तर इथं अशा परिस्थिती निर्माण झाली की शहाजी बापू जरी शिवसेनेचे नेते आहेत, शिवसेनेचे आमदार आहेत, ते भाजपसोबत होते, त्यांनी अनेक सभा गाजवल्या, अनेक सभामध्ये आपली भाषणं ठोकली. जरी हे भाषणं ठोकली तर जनतेला हे मान्य आहे का याचा विचार कुणीच केला नाही. जनतेतल्या प्रतिक्रिया अशा होत्या की आम्ही काही झालं तरी धैर्यशील मोहिते पाटलांना म्हणजेच तुतारींना, sharad pawarांच्या उमेदवारांना मतं देणार आहोत. मात्र मोठे दिग्गज मंडळी मात्र हे भाजपबरोबर होते.
आता माण तालुक्याचं गणित अगदी वेगळं आहे. माण तालुक्यामध्ये अनेक दिग्गज मंडळी आहेत, त्यामध्ये राष्ट्रवादीचे प्रभाकर देशमुख आहेत, शिवसेनेचे शेखर गोरे साहेब आहेत, त्याचबरोबर अनेक भाजपची मंडळी अंतर्गत असणारी, त्याच्यामध्ये अनिल देसाई हे मूळचे पूर्वाश्रमीचे भाजपचे, त्यांच्या भाऊजाई ह्या भारतीय जनता पार्टीच्या तिकिटावर जिल्हा परिषद कुकुडवाड गटामधून निवडून आलेत आणि ते मात्र तुतारीचा प्रचार करत होते. आता हे झालं इथलं गणित. आता पुढचं गणित असं आहे की भारतीय जनता पार्टीने काय केलं तर भारतीय जनता पार्टीमध्ये असणारे विद्यमान आमदार जयकुमार गोरे यांनी प्रचंड मोठी ताकद लावली आणि स्वतःच्या ताकदीवर ही निवडणूक हातात घेतली आणि माण तालुक्यामध्ये जास्तीत जास्त लीड मिळवून देण्यासाठी प्रयत्न केलेले आहेत. तरी असं असलं तरी अंतर्गत मतदार हा कुणाकडे गेला हे मात्र गुपित आहे. तरीसुद्धा भारतीय जनता पार्टीला माण तालुक्यामध्ये जास्तीत जास्त लीड मिळू शकतं. पण माण तालुक्यामधला, माण मतदारसंघामधला खटाव जो भाग आहे तो खटाव तालुक्यामध्ये नाराजी दिसून येत आहे. खटावचे जे नेते आहेत ते सगळे तुतारीबरोबर होते. त्याच्यामध्ये आहेत प्रभाकर घारगे आहेत, रणजित देशमुख आहेत, जे विद्यमान आता राष्ट्रीय काँग्रेसचे जिल्हा लेवलचे कार्यकर्ते पण आहेत आणि राष्ट्रीय कार्यकारिणीमध्ये सदस्य आहेत आणि त्यांची स्वतःची पण एक निमसोड गटामध्ये ताकद आहे. त्याबरोबर सुरेंद्र दादा गुदगे हे मायणी गटामध्ये स्ट्रॉंग उमेदवार होते, पाठीमागं पण त्यांनी विधानसभा लढवलेली होती. आता ते काल तुतारीबरोबर होते. आता मग हे जर सगळं पाहिलं तर मग तुतारी खटाव भागामध्ये अधिक प्रमाणामध्ये फाईट देऊ शकते आणि तिथलं लीड कमी करू शकते. म्हणजे माणसं लीड त्या खटाव भागातल्या काही गावांमध्ये 4 जिल्हा परिषद जे मतदारसंघ आहे, 4 जिल्हा परिषदेचे गट आहेत, त्या 4 जिल्हा परिषद गटामध्ये तुतारी वाढली आणि भाजपचं लीड थोडंसं कमी झालं, अशी परिस्थिती निर्माण होऊ शकते. मग आता ह्या बुलेटचं काय, तर 11 बुलेटच्या शर्यती लावणार जे व्यक्ती आहेत त्यांनी धैर्यशील mohite patil हे जिंकणार असा दावा केलेला आहे. त्यांचे आव्हान फलटणमधील एका भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यानं स्वीकारलेलं आहे. मात्र हे सगळं जरी असलं, पैजा लावत असले तर सर्वसामान्य जनतेला नक्की काय वाटतं हे मात्र अद्यापही समजले नाही. पण तरीसुद्धा madha लोकसभा मतदारसंघामध्ये आत्तापर्यंत प्रत्येक वेळेला नवीन उमेदवार निवडून आलेला आहे. हे पाहता सध्याचे जे उमेदवार आहेत भारतीय जनता पार्टीचे ते धोक्यात आहेत असंच एकूण चित्र आहे. मग माळशिरसचं लीड जर फलटण आणि मानमधनं भरून नाही काढलं तर अतिशय धोकेदायक परिस्थिती निर्माण होऊ शकते आणि हा धक्कादायक निकाल लागू शकतो. फलटण भागामध्ये सुद्धा सर्वसामान्य जनता ही मागच्या वेळेलासुद्धा विरोधात होती भाजपच्या आणि यावेळेला पण विरोधात जाण्याची शक्यता आहे. मात्र स्थानिक लेवलला रणजित नाईक nimbalkar यांनी अतिशय चांगल्या पद्धतीचं काम केलेलं आहे असं दिसून येत आहे. त्यामुळे फलटण भागातली, फलटण शहरातल्या काही भागामध्ये, मलटण भागामध्ये त्यांचं लीड निश्चित वाढणार आहे. फलटणच्या काही भागामध्ये त्यांना चांगली आघाडी मिळेल, पण तरी सांगितलं तर मागच्या वेळेपेक्षा अधिक लीड मिळेल हे मात्र निश्चित आहे. पण किती लीड मिळेल हे सांगता येणार नाही. आणि हे सगळं लीड मिळून माळशिरसचं लीड तोडणार का हा प्रश्न उपस्थित राहणार आहे. माळशिरसचं लीड तोडणं हे अत्यंत अवघड गोष्ट आहे असं यातून दिसून येत आहे. मग आपण पाहत आहोत घडलंय काय आणि बिघडलं काय. भारतीय जनता पार्टीचा उमेदवार पडला तर भारतीय जनता पार्टीला सगळ्यात मोठा हा धक्का आहे, कारण पंतप्रधानाची सभा, उपमुख्यमंत्र्यांची सभा आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांची सभा, या सगळ्या सभा वाया जाणार का? आणि मग जनतेला गृहीत धरणं किती धोकेदायक असू शकतं हे मात्र यामधून दिसून येत आहे. आत्तापर्यंत जनतेला गृहीत धरू नका असाच सल्ला सगळे देत होते, पण आता अतिशय धाडसानं भारतीय जनता पार्टीनं उचललेलं हे पाऊल निश्चितपणानं त्यांना त्रासदायक ठरलेलं आहे. आणि मग आता लाखाचं लीड हजारावर आलं आणि मग कसं तरी आपण जिंकू अशी चर्चा सुरू झाली. आता हे चर्चा जरी असली तर नेते एका बाजूला, जनता एका बाजूला, आणि ही निवडणूक जनतेनंच हातात घेतली होती असं म्हणावे लागेल. मग माढ्यामध्ये काय निकाल लागणार हे मात्र 4 जूनला कळणार आहे. तोपर्यंत माढ्याचं चित्र अद्यापही अस्पष्टच आहे.